तालुका सापडणार नाही की ज्याच्यात लढवाई व प्रवृत्ती आहे लढण्याची मानसिकता आहे लढाई करायची असेल तर ती शेवटपर्यंत निकराने करायची हे आयुष्याच्या शेवटपर्यंत एन डी पाटील सरांनी दाखवून दिलं हा या तालुक्याचा आदर्श आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या की हा तालुका एन पाटलांची जी प्रवृत्ती होती जी पर्सनॅलिटी होती ती वाळवे तालुक्याचा एकंदर स्वभाव काय आहे हे सांगणारी होती मी दोन्ही जणांना सांगू इच्छितो की हा तालुका हा फार स्वाभिमानी लोकांचा तालुका आहे या तालुक्याला फार मोठी स्वातंत्र्य सैनिकांची परंपरा आहे क्रांतीसिंह नाना पाटील याच तालुक्यातले नागनाथ नायकोडी याच तालुक्यातले बाबूजी पाटणकर याच तालुक्यातले बर्डे गुरुजी याच तालुक्यातले मास्तर देखील याच तालुक्यातले नवे अशी असंख्य यादी मोठी आहे की ज्यांनी ब्रिटिशांशी संघर्ष करताना कधीही माघार घेतली नाही या तालुक्याचं हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे कदाचित भारतातल्या सगळ्या तालुक्यांपेक्षा वाळवे तालुका वेगळा आहे असं मी मानतो तुम्हाला असा तालुका, सा तालुका सापडणार नाही की ज्याच्यात लढवाई व प्रवृत्ती आहे लढण्याची मानसिकता आहे लढाई करायची असेल तर ती शेवटपर्यंत निकराने करायची हे आयुष्याच्या शेवटपर्यंत एन डी पाटील सरांनी दाखवून दिलं हा या तालुक्याचा आदर्श आहे आणि म्हणून हा आमच्या तालुक्याचा प्रॉब्लेम पण सहजासशी सहजासहजी वाटत नाही सहजासहजी शरण जात नाही लढाई करायची असेल तर ती करताना कधीही फंद फितुरी झाली तरी जे आहे त्यांच्याबरोबर घेऊन लढायचं हे एनडी पाटलांपासून सगळ्या सातत्य सैनिकांनी आम्हाला शिकवलेलं हा प्रॉब्लेम आहे आणि हे आमचं वाळवे तालुक्याचं स्वाभिमानाचं केंद्र पण आहे आणि म्हणून हा तालुका हा निश्चितपणानं आज कायद्याचं राज्य म्हणून जे आपण देशात म्हणतो त्या कायद्याच्या राज्यात आमच्या तालुक्यातली मुलं जास्तीत जास्त शिकावीत आणि कायदा शिकणारी मुलं आमची कोर्टात हायकोर्टात सुप्रीम कोर्टात जावीत अशा अपेक्षेनं माईंनी पुढाकार घेऊन हे कॉलेज सुरू केलेलं आहे माई, के माई तुमचं मनपूर्वक अभिनंदन तुमचं आणि सगळ्यांची ओळख आहे त्यामुळे तुमची ओळख मी काय करून देत नाही पण कधीही माईंचा फोन आला तर तो माईंचा फोन आपल्या मुलाला आपण फोन करतोय याच भावनेनं नेहमी आलेलं आहे खरं म्हणजे स्वातंत्र्य चळवळीमध्ये फार मोठं योगदान वकिलांचं आहे असं मी म्हणेन आपल्या देशामध्ये महात्मा गांधी वकील होते पंडित जवाहरलाल नेहरू वकील होते सरदार पटेल हे वकील होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वकील होते मौलाना आझाद घ्या राजेंद्र प्रसाद घ्या असे अनेक दिग्गज आहेत की जे वकील होते पण त्यांनी सत्तेशी तेव्हाच्या ब्रिटिश राजवटीला घालवण्यासाठी संघर्ष केला आणि या देशाचं त्या सर्वांनी नक्की नेतृत्व केलं जवाहरलाल नेहरू आणि मो यांचे वडील मोतीलाल नेहरू अलाहाबाद कोर्टाची वन थर्ड प्रॅक्टिस ही मोतीलाल नेहरूंची असायची अत्यंत धनीक प्रचंड मोठी प्रॅक्टिस करून पैसे मिळवलेले पण ते सगळं सोडून त्यांनी स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतला महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका